नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सुरळीची वडी म्हणजेच खांडवी करायला थोडीशी अवघड आहे असं वाटतं, पण हा व्हिडिओ बघितलात की तुम्हाला ही वडी करणं अगदी सोपं वाटायला लागेल. सुरळीची वडी करताना प्रमाण किती घ्यायचं, अजिबात गुठळी होऊ न देता हे मिश्रण कसं शिजवायचं आणि मुख्य म्हणजे ताटाला अजिबात तेल न लावता हे मिश्रण अगदी सोप्या पद्धतीनं ताटावर कसं पसरायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळतील. त्याबरोबरच मी काही महत्त्वाच्या टिप्स इथे सांगितलेल्या आहेत. यातील प्रत्येक स्टेप खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चला तर सुरळीची वडी करण्यासाठी काय काय साहित्य घ्यायचे बघूया. बेसन पीठ म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ 1 वाटी, ताक 2 वाट्या, पाणी अर्धी वाटी, मैदा 1 चमचा, हळद पाव चमचा, मीठ चवीनुसार, बारीक केलेली हिरवी मिरची, खोबरं आणि कोथिंबीर गार्निशिंगसाठी, मोहरी, हिंग, तेल हे सगळं फोडणीसाठी. बेसन पीठ, ताक आणि पाणी हे सगळं मी ह्या वाटीने मोजून घेतले आणि ह्या चमच्याने पाव चमचा हळद. प्रथम एका भांड्यात बेसन पीठ, हे पीठ मी चाळून घेतले, मैदा, मीठ चवीनुसार, हळद. हळद अगदी कमी घालायची, पाव चमचा, नाही तर मग खूप डार्क कलर येतो. ही बारीक केलेली मिरची आहे. साहित्यामध्ये आपण जे अर्धी वाटी पाणी घेतलेलं होतं त्यातीलच थोडं पाणी मी ह्या मिरचीत घातलं आहे आणि हे आता आपण गाळणीने गाळून घेऊया, म्हणजे मग सगळं पीठ आपल्याला गाळावं लागत नाही आणि ही मिरची आपण स्वयंपाकात वापरू शकतो. इथे मिरचीऐवजी ज्यांना मिरची चालत नाही ते तिखटही घालू शकतात, पण फक्त तिखट घातलं की रंग थोडासा लालसर येतो आपल्या वडीला. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ताक थोडं थोडं घालत मिक्स करायचे, नाहीतर मग गुठळ्या होऊ शकतात. इथे मी जे ताक वापरलं आहे ते खूप आंबट नाही आहे. वडीसाठी खूप आंबट ताक घेऊ नका, नाहीतर मग वडी आपली खूप आंबट होते. असं थोडं थोडं ताक घालून सगळं साहित्य मिक्स करायचे.
हे पीठ तुम्ही रवीनेही मिक्स करू शकता किंवा हातानेही मिक्स करू शकता. फक्त मिक्स करताना गुठळी अजिबात राहू द्यायची नाही आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर मिश्रण थोडंसं पांढरट दिसतं. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर छान पिवळसर रंग येतो. पीठ छान मिक्स झाले. हे बघा, अजिबात गुठळी नाही आहे. ही अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. हे पीठ आता आपण शिजवून घेऊया. गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे आणि चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे. पीठ शिजवताना असा प्लेन चमचा घ्यायचा आहे आणि पातेल्याच्या मध्ये चमचा ठेवून सतत ढवळायचं आहे. पीठ शिजेपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे. अजिबात गुठळी होऊ द्यायची नाही आहे. हे बघा, पीठ आता शिजत आले. पीठ शिजल्याची खूण म्हणजे ते घट्टसर व्हायला लागतं आणि रंग डार्क व्हायला लागतो. पीठ छान शिजलंय. आता 1 मिनिट झाकण ठेवून वाफ आणायची आहे. झाकण काढूया. पीठ छान तयार झालंय. पीठ ताटावर पसरत असताना गरम राहण्यासाठी गॅसवर एक तवा ठेवायचा आहे आणि त्यावर हे मिश्रण ठेवायचं आहे, म्हणजे मग सगळं पीठ पसरून होईपर्यंत गरम राहतं आणि करपतही नाही. आता ताटावर हे पीठ पसरायचं आहे. ताटाला अजिबात तेल लावलेलं नाही आहे. ताटावर 1 चमचा पीठ घालायचं आणि अशी प्लेन वाटी त्यावर ठेवून हाताने गोल गोल पसरवत हे पीठ व्यवस्थित पसरवून घ्यायचे. असंच आता सगळ्या ताटांना पीठ लावून घेऊया. हे पीठ ताटाला दोन्ही बाजूने लावता येतं, पण ताटाच्या आतील बाजूला पीठ लावल्यानंतर लगेच दुसऱ्या बाजूला पीठ लावायचं नाही आहे, नाहीतर त्या बाजूला वाफ धरते आणि मग वडी नीट गुंडाळली जात नाही. त्यामुळे पहिल्यांदा सगळ्या ताटांना आतील बाजूने आणि नंतर त्याच क्रमाने बाहेरील बाजूने पीठ पसरवून घ्यायचे. तुमच्याकडे प्लेन डिश असेल तर त्यावरही हे पीठ लावू शकता. सगळ्या ताटांना पीठ लावून झालंय. हे आता थोडं थंड होतंय, तोपर्यंत आपण फोडणी करूया. गॅसवर कढई ठेवली आहे. आता तेल घालायचं आहे. ही फोडणी करताना मोहरी थोडी जास्त घालायची आहे. तेल तापलंय, आता मोहरी आणि त्यानंतर हिंग घालायचे. गॅस बंद करूया.
इथे 3 स्टेप्स करायचे आहेत. पहिल्यांदा ताटावर फोडणी घालायची, त्यानंतर सुरीने कट करून घ्यायचं आणि नंतर त्यावर खोबरं आणि कोथिंबीर घालायची. सुरीने थोडं असं उचलून घ्यायचं आणि एक एक गुंडाळी करायची. तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या वड्या तुम्ही करू शकता. हे बघा, अगदी पातळ वडी झाली आहे, आतील कोथिंबीरही दिसतीये. अगदी सहज वडी गुंडाळली जाते, ताटाला अजिबात चिकटलेली नाहीये. अशा पद्धतीने आपण सगळ्या वड्या करून घेऊया. सगळ्या वड्या करून झाल्या आहेत, त्या आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता ही उरलेली फोडणी गार्निशिंगसाठी त्यावर आपण घालूया. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल अशी मला खात्री आहे. ती लवकर करून बघा आणि तुमच्या काही शंका, सजेशन्स असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शनला तुम्हाला कोणताही चार्ज नाही आहे. पुन्हा भेटूया अशाच काही छानशा रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.